vasai न्यायालयाच्या नवीन इमारतीच्या जागेला महाराष्ट्र शासनाने अखेर हिरवा कंदील दाखवला आहे. vasai येथील लँड बिअरिंग क्रमांक तीनशे शहात्तर, सर्वे क्रमांक सव्वीस ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यात असलेली जागा वसईच्या नवीन न्यायालयासाठी जिल्हा सत्र न्यायाधीश यांना हस्तांतरित करण्याचे आदेश शासनाकडून देण्यात आलेत. त्यामुळे वसईत अद्ययावत न्यायालय बनवण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. दोन सप्टेंबरला वकिलांनी या मागणीसाठी मोठं आंदोलन केलं होतं. वसईतील न्यायालय हे पंच्याहत्तर वर्ष ब्रिटिशकालीन आहे. ते सध्या अत्यंत जीर्ण झालेलं आहे. न्यायाधीश आणि पक्षकारांना बसण्यासाठी पुरेशी जागा नाही. न्यायालयाच्या फायलींसाठीही पुरेशी जागा उपलब्ध नाही. त्यामुळे न्यायालयाच्या कामकाजाला अनेक अडचणी येत असतात. वकिलांकडून गेल्या अनेक वर्षांपासून एक सुसज्ज इमारतीची मागणी केली जात होती. उच्च न्यायालयाने सिटी सर्वे नंबर तीनशे शहात्तर मध्ये इमारत बांधण्यास मंजुरी दिली होती, परंतु ही जमीन न्यायालयाच्या नावावर हस्तांतरित करण्यात सरकारी पातळीवर मोठा विलंब होत होता. त्यामुळे वसईतील सर्व वकील संघटनांनी वेळोवेळी सरकारला विनंती केली होती. दिनांक दोन सप्टेंबर रोजीही वसईतील वकिलांनी मोठं आंदोलन केलं होतं. मंगळवारी चोवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्र राज्याचे अव्वर सचिव प्रमोद भगत यांनी vasai येथील लँड बिअरिंग क्रमांक तीनशे शहात्तर, सर्वे क्रमांक सव्वीस ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यात असलेली जागा वसईच्या नवीन न्यायालयासाठी जिल्हा सत्र न्यायाधीश यांना प्रत्यार्पित करण्याचे महसूल आणि वन विभागाला आदेश दिले. त्यामुळे ही जागा आता vasai जिल्हा सत्र न्यायालयाच्या नावावर होऊन नवीन इमारत बांधण्याच्या कामास आता चालना मिळणार असल्याचं वसईतील वकिलांनी मनोदय व्यक्त केलं आहे.
अर्थातच आम्हाला खूप आनंद झाला आहे आणि एवढ्या शॉर्ट स्पॅनमध्ये आम्हाला हे एवढं सक्सेसफुल न्यूज मिळाली त्याबद्दल of course we are very happy. त्यासाठी जे आम्ही आंदोलन उभारलं त्या आंदोलनामध्ये आमच्या इथल्या चारही संघटना आणि त्यांचे संघटनांचे जे मेंबर्स आहेत ते सगळे यामध्ये सामील झाले होते. ही ऑर्डर मिळवण्यासाठी आमचे स्थानिक आमदार साहेब हितेंद्र ठाकूर साहेब आणि P W D minister Ravindra Chavan साहेब आणि आमच्या बार काउन्सिलचे आताचे चेअरमन ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी कदाचित आचारसंहितेमुळे हा निर्णय जर पुढे गेला तर त्याचं काही भविष्य काही सांगता येत देता आलं नसतं. इनिशियली ही जी कोर्टाच्या मागची जी जागा आहे त्याच्यामध्ये प्रांत ऑफिस वगैरे सध्या जे आहे, तर initial plan was fifty percent of that land, त्याच्यातलं पन्नास टक्के जागा हीच फक्त आम्हाला मिळणार होती. पण आता जो जी आर आलेला आहे, जी ऑर्डर आलेली आहे, त्याप्रमाणे आम्हाला फुल पूर्ण पूर्ण जागा दिली जाते आहे.